नमस्कार, मी नितीन पाटील मुळे नंबर वन न्यूज चॅनल प्रस्तुत गर्जा Maharashtra माझामध्ये आपणा सर्वांचे हार्दिक स्वागत करतो. बघूया आजच्या ठळक बातम्या. बघूया बातमी सविस्तर.
माननीय देवेंद्रजी फडणवीस, मुख्यमंत्री Maharashtra राज्य यांच्या हस्ते माननीय पोलीस महासंचालक श्रीमती रश्मी शुक्ला मॅडम यांच्या उपस्थितीत सायबर जनजागृती महिना दिनांक 3 ऑक्टोबर पासून करण्यात आले आहे. त्यानिमित्ताने संपूर्ण Maharashtra त सायबर जनजागृती करण्यात येणार आहे. याच पार्श्वभूमीवर अमरावतीचे कर्तव्यदक्ष पोलीस आयुक्त अरविंद चावरिया यांच्या संकल्पनेतून जनजागृतीपर या कार्यक्रमाला अमरावती शहरात सुरुवात झाली असून शाळा, महाविद्यालय, वाचनालय येथे माहिती पत्रके, दृकश्राव्य साधने असो की आयुक्तालयाचे सोशल मीडिया हँडल असो वा सार्वजनिक ठिकाणी LED स्क्रीनद्वारे विविध ठिकाणी सायबर जनजागृती करण्यात येत आहे. पोलीस आयुक्त अरविंद चावरिया यांनी अमरावतीकरांना दिवाळीच्या शुभेच्छा देत नागरिकांना त्यांचे हरवलेले व चोरी गेलेले मोबाईल परत करून त्यांना दिवाळी भेट दिली.
करतो. म्हणजे मोबाईल चोरी किंवा गहाळ होणे म्हणजे हा फार मोठ्या प्रमाणावर आपल्याकडे आहे आणि हे गुन्हे दाखल होत असतात. बऱ्याच ठिकाणी मिसिंग आपण दाखल करत असतो आणि हे काम सातत्याने ट्रेसिंगचं सुरू असतं आणि परंतु हे कधीच असं या पद्धतीने समोर इतक्या मोठ्या प्रमाणावर येत नाही. आमच्या सायबरच्या टीमने त्याचप्रमाणे जे पोलीस स्टेशन स्तरावरचे जे आहेत, बडनेरा पोलीस स्टेशन असेल किंवा इतरही पोलीस स्टेशनने अतिशय चांगली मेहनत घेऊन हे मोबाईल ट्रेस केलेले आहे आणि ते हस्तगत केलेले आहे. आज आम्हाला आनंद होत आहे की दिवाळीच्या आधी या सगळ्यांना त्यांचं मोबाईल आम्ही परत करू शकलो आहे आणि या मोबाईल सोबतच आम्ही त्यांना एक सायबर जनजागृती जो महिना सुरू आहे आणि जो माननीय मुख्यमंत्र्यांच्या हस्ते ज्याची सुरुवात झालेली आहे या महिन्यामध्येच, त्याची एक पुस्तिका आम्ही तयार केलेली आहे की सध्या सायबर गुन्ह्यांपासून स्वतःला सुरक्षित कसं ठेवावं याची फार शॉर्टमध्ये परंतु अत्यंत उपयुक्त माहिती या पुस्तिकेमध्ये आहे.
हॅलो. हां. CP साहेबाची प्रेस चालू आहे. हो, प्रेसमध्ये आहे मी. CP ऑफिसला आहे सध्या. ये ना, ये खाली येऊन जाऊ CP ऑफिसला.
या पुस्तिकेचं पण सगळ्यांनी वाचन करावं आणि पत्रकार बंधूंना माझी विनंती आहे की त्यांनी याचाही प्रसार करावा, जेणेकरून सायबर गुन्ह्यांबद्दल लोकांमध्ये जनजागृती होईल. आता हे मोबाईल देताना आणि जे लोकांच्या चेहऱ्यावर जो आनंद दिसतोय ते बघून आम्हालाही समाधान वाटतंय की काहीतरी आपण त्यांना देऊ शकलो. खरं तर आता परत माझी विनंती राहील सगळ्यांना की त्यांनी थोडीशी आपली मोबाईलची काळजी घ्यायला पाहिजे आणि थोडंसं आणि त्याचे जे डिटेल्स असतात, म्हणजे बऱ्याच वेळेला आपण सेकंड हँड मोबाईल दुकानांमधून घेतो किंवा कोणाकडूनही असंच विकत घेऊन घेतो, तर ते न करता प्रॉपर त्याचा बॉक्स असतो, बॉक्सवर त्याचा EMI number असतो, बाकीचे डिटेल्स असतात, ते सगळे डिटेल्ससह तो मोबाईल जर आपल्याकडे असेल तर त्याला ट्रेस करायला थोडंसं सोपं जातं आपल्याला. तर ती थोडीशी खबरदारी सगळ्यांनी जर घेतली आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्या वस्तूची काळजी घेणे, ही पण मला वाटतं आता इतकं सगळं अनुभवानंतर ते सगळेच घेतील. आपण सगळे या ठिकाणी आलात त्याबद्दल आपल्या सगळ्यांचे मी या ठिकाणी आभार व्यक्त करतो. धन्यवाद.
वरिष्ठ नागरिकांसाठी डिजिटल अरेस्टचे प्रकरण वाढत आहे, त्या संदर्भात काय आवाहन करा?
त्या संदर्भातच आम्ही ही जी जनजागृती जी सुरू केलेली आहे सायबरची, तर ते आम्ही करतोय. म्हणजे आता आपण पण बातमी वाचली असेल की म्हणजे रिटायर्ड ज्युडिशरीमधून रिटायर्ड झालेले व्यक्ती सुद्धा त्याचं म्हणजे बळी पडलेले त्याला, म्हणजे इतकं त्याचं म्हणजे अशा पद्धतीने हिप्नोटाईज केल्यासारखं ते असे ते गुन्हे आहेत. तर आमचं आव्हान आहे सगळ्यांना, म्हणजे सर्व नागरिकांना आहे, विशेषतः सिनियर सिटीजन किंवा रिटायर्ड झालेले जे लोक आहेत की ज्यांच्या अकाउंटमध्ये पैसे असतात आणि बऱ्यापैकी अमाऊंट असते, त्यांना आमची विनंती राहील की अशा मोबाईलवर येणाऱ्या कुठल्याही मेसेजवर तुम्हाला म्हणजे स्वस्तात लोनचा असेल किंवा तुम्हाला कुठला काही रिवॉर्ड पॉईंट तुमचे जमा झाले किंवा कुठले चुकून तुमच्या मोबाईलमध्ये काही तुमच्या अकाउंटमध्ये चुकून ट्रान्झॅक्शन झालं, पैसे जमा झाले, तर तुम्ही कृपया परत करा आम्हाला. आणि अशा पद्धतीने त्यांना ट्रॅप करून आणि ते कुठेतरी क्लिक करतात आणि क्लिक केलं की त्याच्यामध्ये ते फसतात. तर मोबाईलवर कुठल्याही फायनान्शियल ट्रान्झॅक्शनच्या बाबतीत कुठल्याही मेसेजला अजिबात रिस्पॉन्ड करू नका, कुठे चुकून सुद्धा क्लिक करू नका. आणि आता सध्या तर AI technology आलेली आहे. AI ची टेक्नॉलॉजी तर इतकी म्हणजे इतकी विलक्षण आहे की त्याच्यामध्ये तुम्हाला एखादी फोन येईल असं वाटेल की आपल्या मुलाचाच फोन आहे, त्याचाच आवाज आहे, इथपर्यंत की व्हिडिओ कॉल मध्ये सुद्धा तो तुमच्या घरच्या व्यक्तीसारखा तो दिसेल व्यक्ती, आणि तो तिथून काहीतरी तुम्हाला रिक्वेस्ट करेल की मी असं असं इथे अडकलो आहे, मला एकदम इमर्जन्सीमध्ये इतके पैसे ताबडतोब पाठवा वगैरे, असं काहीतरी तो विनंती करेल. आणि आपण खात्री न करता काहीतरी जर केलं तर ते त्याच्यामध्ये परत आपण कुठेतरी बळी पडू शकतो. तर याच्यामध्ये असे जर कॉल आले कुठे तर आपण परत तो कॉल कट करून रेग्युलर कॉल लावून आपल्या त्या व्यक्तीशी, त्या संबंधित आपल्या नातेवाईकाशी बोललं पाहिजे आणि खात्री केली पाहिजे की बाबा हे फोन तूच केला होता का. त्याने जर फोन नाही उचलला तर त्याच्या घरातले त्याच्यासोबत इतर व्यक्ती असेल त्यांच्याशी बोललं पाहिजे की तो असं असं फोन आला होता, असं असं कुठे तो अडचणीत आहे का. एवढे 2-3 ठिकाणावर खातरजमा केल्याशिवाय कुठलाही असं ट्रान्झॅक्शन. आणि हे आज अमरावती शहर पोलीस आयुक्तालय हद्दीमध्ये विविध पोलीस स्टेशनला जे मोबाईल चोरीला गेले होते अथवा गहाळ झाले होते असे बरेच मोबाईल जे आहेत रिकवर केलेले आहेत. सुमारे 171 मोबाईल आमच्या सायबरच्या टीमने आणि काही पोलीस स्टेशनने ते रिकवर केले, ज्याची किंमत जवळपास 26 लाखाच्या वर आहे. ते मोबाईल परत करण्यासाठी आम्ही आज सगळे मोबाईलचे जे ओनर्स आहेत त्यांना आज आम्ही बोलवलं होतं आणि त्यांना ते मोबाईल आम्ही आज परत केलेले आहे.
ठीक आहे, स्टॉप.
नागरिकांना माझं आवाहन राहील की मोबाईलवर कुठल्याही प्रकारचे जे मेसेजेस जे येतात की जे पैशाशी संबंधित आहे किंवा कुठल्याही गिफ्ट किंवा रिवॉर्ड किंवा लोन किंवा अशा पद्धतीने किंवा कुठल्या तरी तुमच्या जवळच्या व्यक्तीकडून मेसेज आला आहे आणि तो पैशाची मागणी करतोय, अडचणीत आहे, अशा प्रकारचे जे मेसेजेस येतात किंवा कॉल येतात याला अजिबात रिस्पॉन्ड करायचं नाही, कुठे चुकून सुद्धा क्लिक करू नये. AIची टेक्नॉलॉजी आज अशी आहे की त्याच्यामध्ये तुम्हाला तुमची घरचीच व्यक्ती समोरून बोलते असं दिसेल. ती व्यक्ती इव्हन व्हिडिओ कॉलवर सुद्धा तो चेहरा तुम्हाला दिसेल की तुमचा मुलगा किंवा कोणीतरी व्यक्ती घरची जवळची बोलते आणि ती अडचणीत आहे आणि कुठेतरी मदतीसाठी पैशाची मागणी वगैरे करते आणि तुम्ही खात्री न करता त्याच्यावर जर कुठे जर ते जर ट्रान्झॅक्शन केलं तर तुमची फसवणूक होऊ शकते. तर अशा वेळेला काय करायचं की म्हणजे तो कॉल कट करायचा आणि एक रेग्युलर कॉल आपण परत लावून त्या संबंधित व्यक्ती जी आहे आपली नातेवाईक त्यांच्याशी बोललं पाहिजे. त्यांनी जर कॉल उचलला नाही तर त्याच्यासोबत जे इतर कोणी राहत असेल सोबत तर त्यांच्याशी बोललं पाहिजे की ती व्यक्ती अशा कुठे अडचणीत आहे का, आणि 2-3 ठिकाणावर ती खात्री केल्याशिवाय कुठलंही ट्रान्झॅक्शन मोबाईलवर करू नये.
दिवाळीच्या सुट्टीमध्ये अनेक नागरिक घर बंद करून बाहेरगावी जात असतात आणि कुणाला न सांगता मोठ्या प्रमाणात घरफोडीचं प्रमाण वाढण्याची शक्यता आहे, तर काय आव्हान करा नागरिकांना?
सर्वप्रथम तर मी नागरिकांना हे आव्हान राहील माझं की जास्त मौल्यवान वस्तू किंवा कॅश घरामध्ये ठेवू नये आणि विशेषतः बाहेरगावी जाताना कुठेतरी बँकेत लॉकरमध्ये जर आपण ठेवले तर ते सुरक्षित राहतील आणि जवळच्या पोलीस स्टेशनला जर जाताना जर माहिती दिली तर कमीत कमी आमचे लोक रात्रगस्तीमध्ये किंवा इतर वेळेला त्या ठिकाणी व्हिजिट करतील आणि म्हणजे लक्ष ठेवतील, तर जेणेकरून आपल्याला हे टाळता येईल.
ठीक.
नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी सबस्क्राईब करा आणि बेल आयकनला क्लिक करायला विसरू नका.